आज कुस्ती वाचवण्यासाठी मी सांगलीमध्ये आज उपोषण जे केलेलं होतं की दोन maharashtra केसरी जे एक maharashtra केसरी झाली पाहिजे, खरोखर आज त्याला पाठिंबा सर्वांचा मिळाला, सांगलीकरांचा मिळाला, संपूर्ण maharashtraचा मिळाला आणि कुस्तीगीर परिषद असेल, कुस्तीगीर संघ असेल, दोघांचाही पाठिंबा मिळालेला आहे मला. पण आता आज तक घोडं अडलंय कुठं ह्या प्रश्नाचं मला उत्तर पाहिजे, कारण आता दोघांचाही मला पाठिंबा आहे, माझ्या सर्व मागण्यांसाठी पाठिंबा आहे त्यांचा. दोन maharashtra केसरीची एक maharashtra केसरी झाली पाहिजे, एक एक राज्य एक खेळ एक संघटना ह्याच्यासाठी पाठिंबा मिळाला. म्हणजे सगळ्या ज्या माझ्या 6च्या 6 मागण्या आहेत, शिवराज राक्षेंच्या बंदीच्या विषयी कुस्तीगीर संघ विचार करतो असं त्यांनी आपल्याला सांगितलं आता. त्यामुळे सर्व गोष्टी ज्या आपण मागणी केलेली आहे, आता फक्त उत्तर ऐकायचे ते शासनाचं, शासनाकडून 30 तारखेपर्यंत आपल्याला काय उत्तर येतं आहे. खरं तर आज मी कुस्ती काय आहे माझ्या मुलांनासुद्धा कळाली पाहिजे म्हणून माझा मुलगा आणि मुलगी दोघांनासुद्धा आज उपोषणाला बसवलं होतं. खरं तर त्या गोष्टीचा सर्वांचा विरोध होता माझा मला, पण कुस्ती त्यांचा वडील आहे तो कुस्तीमुळे लाल मातीमुळे आज इथं सर्वांच्या पुढे उभा आहे. मग कुस्ती काय आहे, कुस्तीसाठी मी काय करायला लागलो आहे हे त्यांनाही समजलं पाहिजे. म्हणून त्या दोघांना आज खरोखर मला त्यांचं कौतुक वाटतं आहे. सकाळपासून आम्ही तिघंही 10 वाजल्यापासून नुसतं पाणी पिऊन दिवस काढलेला आहे आणि आज आता उपोषण सुटलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये कुस्ती कुठं तर वाचली पाहिजे, टिकली पाहिजे आणि त्याच्यासाठी आज हे पहिलं पाऊल आहे सांगलीमधून. येणाऱ्या काळामध्ये 30 तारखेपर्यंत जर उत्तर नाही मिळालं तर हे अतिशय आक्रमक आणि मोठं पाऊल मी मुंबईच्या दिशेनं वळवणार आहे आणि सरकारने त्याचा विचार करावा. खरोखर माझी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा निघावा.